नमस्कार, Beed Times न्यूज परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आज महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात पाऊस देखील सुरू देखील आहे. अनेक ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी रस्ता बंद देखील झालेला आहे. आपण बिंदुसरा नदी येथील शेतकरी यांच्याशी आपण संवाद साधू. यांची कशी सध्या परिस्थिती आहे हेच आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. अजय सर, काय सांगताना सध्या तेथील परिस्थिती कशी आहे, काय सांगताना आपण?
तर तांत्रिक अडचणीमुळे व्हिडिओ चालू होऊ शकत नाहीये. मी काल प्रयत्न करतोय, व्हिडिओ चालू होत नाहीये. आवाज येतोय?
व्हिडिओ लाईव्ह चालू आहे, आपण कॅमेरा पासून होते.
एक मिनिट सर.
हा, ओके. सध्याची तिथलची हो, सध्याची तिथं कशी परिस्थिती आहे, काय सांगता?
आता आवाज येतोय सर? एक मिनिट. आता या ठिकाणी बिंदुसरा नदीला महापूर आलेला आहे. जवळपास 2-3 गावांचा असणारा संपर्क तुटला आहे. दुथडी भरून अशी नदी वाहतीये. खाली असणारे बिंदुसरा धरण असेल, डोकेवाडा साठवण तलाव असेल, हे अगोदरच भरल्यामुळे या ठिकाणी या पुरामुळं खालतील गावांना सतर्कतेचा इशारा शासनाने दिला पाहिजे. 4-5 गावांचा हा संपर्क तुटला. ही बिंदुसरा नदी आणि अजून पावसाचा ओघ 17 तारखेपर्यंत चालू आहे असं शासनाकडून, हवामान खात्याकडून समजण्यात येते. आपण प्रशासनामार्फत हा इशारा सर्वांना दिला पाहिजे. आज या ठिकाणी आपण बघत आहोत बिंदुसरा नदी आहे, पूर्ण गेली 5-10 वर्षापासून कधी भरली नव्हती. या ठिकाणी एवढी फुल भरून वाहते आणि लोकांना आता या ठिकाणी पिकं पूर्ण उद्ध्वस्त झालेली, शेती वाहून गेली, काहींचे पोटे वाहून गेलेले आहेत. अतिवृष्टीमुळं खूप नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. प्रथमच 5-10 वर्षातून अशी नदी वाहते. आपण ही बिंदुसरा नदी पाहू शकता. सर्व लोक या ठिकाणी, रस्ता बंद झालेला आहे. अशी परिस्थिती या ठिकाणी आहे या नदीची.
शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय आवाहन करता, काय सांगता तुम्ही?
या ठिकाणी अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले, काहींचे गोठे, आता या ठिकाणी आम्ही बघतो जनावरे 2-3 वाहून गेले याच्यामध्ये. तर शासनाने तातडीची मदत जाहीर करावी आणि मदत शेतकऱ्यांना देण्यात यावी, तात्काळ मदत देण्यात यावी. पंचनामे करून पिकांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. शेती पिकं तर वाहून गेली पण जमिनी सुद्धा वाहून गेल्यात, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर शासनाने तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.
पण शेतकऱ्यांना काय आवाहन करता, रस्ता जाण्यासाठी येण्यासाठी काय आवाहन करता तुम्ही, काय सांगता?
नाही, शेतकऱ्यांना एक तालुका प्रतिनिधी आणि शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना एकच आवाहन करण, आपण सतर्क राहावं, व्यवस्थित ठिकाणी राहावं, नदीखालील गावांनी या ठिकाणी व्यवस्थित राहावं असं आवाहन या ठिकाणी करत आहोत.
आपण आम्हाला लाईव्ह दृश्य आपल्या बीड टाइमच्या माध्यमातून लाईव्ह दृश्य आम्हाला दाखवा.
धन्यवाद, धन्यवाद सर, thank you.
ठीक आहे, धन्यवाद.